Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी विनोल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील ग्रामीण भागात अतिशय अल्पदरात आरोग्य सेवा देणाऱ्या तेवीस डॉक्टरांचा शेंदुर्णी येथे गुणगौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. गुरुकुलच्या पटांगणावर झालेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजमल नवाल होते. डॉक्टर सॅम्युअल हनीमन जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमात डॉक्टरांना शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देण्यात आले. सत्कार लाभलेल्यांमध्ये जामनेर, फतेपूर, नेरी, पाळधी, तोंडापूर, वाकडी, शेंदुर्णी आदी गावांतील डॉक्टरांचा समावेश होता. कार्यक्रमाचे संयोजन doctor Jitendra Patil, doctor Yogesh Ingale, doctor Manoj Vispute, doctor Vishwanath Shelke यांच्यासह शेंदुर्णी येथील डॉक्टर असोसिएशनने केले. भाजपाचे गोविंद अग्रवाल, सागरमल जैन, शिवसेनेचे संजय सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा गौरव सोहळा पार पडला.
डॉक्टर स्नेहांकिता लोखंडे. एकोणावीसशे एक्क्याऐंशीमध्ये सुरुवातीला लोकांच्या घरी जाऊन मॅडम डिलिव्हरी करायच्या, नंतर पेशंट दवाखान्यात येऊन दाखवायला लागले.
त्यांचा सत्कार ही खूप मोठी अभिमानाची बाब आहे. कडकडाट करावा व त्यांना अभिनंदन करावे. त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत कार्यक्रमासाठी. स्नेहदीप दादा गरुड.
समोर इकडं, समोर इकडं, समोर.
आहेत.
राहून त्यांनी सेवा कार्य केले. सहकार क्षेत्रात वडीलधाऱ्यांचा वारसा सक्षमपणे सांभाळत फळ विक्री संस्थेचा संचालक, हनुमान मंदिर जीर्णोद्धार समितीचे अध्यक्षपदावर राहून पंडितदादा जोरे यांच्यासोबत ते मंदिराचे जीर्णोद्धार काम सांभाळत आहेत, सत्कार करीत आहे.
समोर समोर. हा, समोर इकडं.
हजारो महिलांची त्यांनी सुलभ प्रसूती केली. कोणतेही त्यांचं शिक्षण नसताना शिरोग व प्रसूती ठेवलेला आहे.
समोर समोर.
त्यांची चिकाटी आणि च जिद्द याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करूया. सुपरिचित आहे. त्यांनी आपल्या मुलाला डॉक्टरकडून चाळीस वर्षाचा वारसा पुढे कायम ठेवलेला. धन्यवाद काका. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र असे या पुरस्कार. सी एम पी कोर्सेसच्या जागा वाढवणे, ग्रेस मार्क मिळवून देण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून.
हा, समोर बघा आता. इकडे इकडे दादा, इकडे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.